नमस्कार, आज तुम्हाला सीधा लाईव्ह दर्शन श्री मन्नाथ बाबा मंदिर, राजे रस्ता 219 कोद्री रोडवरले. गेल्या 2 वर्षापासून बांधकाम चालू आहे, 2 ते 2.5 वर्षापासून. आज मंदिराचे कळसाचे काम पूर्ण झाले आणि अंतिम टप्प्यामध्ये कळस बसविण्याची पूर्ण माहिती. हे मंदिर हेमाडपंथी मंदिर असून ह्याची लाईफ कमी 1000 वर्षाची आहे. असं बांधकाम दगडी बांधकाममध्ये आज मंदिराचा कळसाचे अंतिम टप्प्याचे तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवित आहे. मंदिर पूर्ण काम झालेलं आहे. लवकरच भक्तांना महादेवचं दर्शन मंदिरामध्ये होणार आणि आपण पण कुठं असताना तिथं बघा आणि एक वेळेस मंदिरला भेट द्या. हे मंदिर खूप सुंदर झालेलं आहे. हे मंदिर राजस्थानचे कारागीर असून ह्या मंदिर राजस्थानच्या कारागीर म्हणजे दगडी बांधकाममध्ये मंदिर केलेलं आहे. जिथं असता तिथं बघा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढं पाठवा. अशी.